शेवगाव वकील संघानं सुरू केलेल्या साखळी उपोषणास वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे 5 लाखाच्या खंडणीकरिता आढाव दाम्पत्याची छळ करून निर्घृण हत्या करणाऱ्या खुनीविरोधात शेवगाव वकील संघाच्या वतीनं साखळी उपोषण सुरू. सोमवार दिनांक 29/1/2024 पासून शेवगाव वकील संघानं कामबंद आंदोलन सुरू केलेलं असून वरिष्ठांच्या आदेशान्वये मंगळवार 30/1/2024 पासून शेवगाव न्यायालय आवारात साखळी उपोषण सुरू केलेलं असून या आंदोलनास वंचित बहुजन आघाडीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. याप्रसंगी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई यांनी व ॲडव्होकेट शिंदे, ॲडव्होकेट लांडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शेख प्यारेलाल भाई म्हणाले की राहुरी येथील आढाव दाम्पत्याची छळ करून निर्घृण हत्या करणाऱ्या व्यक्तीविरोधात फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी. तसेच ॲडव्होकेट मिनीनाथ देहाडराय म्हणाले की वरिष्ठांचा आदेश येत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. तसेच वकील बंधू भगिनींना वकील संरक्षण कायदा संमत करावा, या कायद्याने वकील बंधू भगिनींना संरक्षण मिळेल. याप्रसंगी शेवगाव शहर व तालुक्यातील सर्व वकील संघाचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवगाव शहरामध्ये वकील संघातर्फे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. गेल्या 30 तारखेपासून शेवगाव कोर्टासमोर या ठिकाणी एक साखळी उपोषण चालू आहे. या संदर्भात खरी माहिती अशी आहे की राहुरीमध्ये दोन्ही वकील आणि त्यांची मंडळी यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं. या अपहरणामागे जे काही लोक असतील दोषी त्यांना चांगली शिक्षा व्हावी. तसेच वकील जे वकील संघ आहे किंवा जे वकील व्यवसाय करतात त्यांना शासनाने संरक्षण द्यावं अशी या ठिकाणी याची मागणी करण्यात आलेली आहे. याला वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुकातर्फे आम्ही सर्व पाठिंबा दिलेला आहे.
स्वातंत्र्य काळापासून जे वकील बांधवांनी या समाजाचं, जनतेच्या जे काही मूलभूत हक्क आहे या हक्काचं संरक्षणच केलेलं आहे. आणि ह्या संरक्षण करत असताना जर वकील बांधवांना जर आपला बळी द्यावा लागत असेल, त्यांच्यावर अशा घटना त्यांच्या जीवावर बेतत असेल तर निश्चित ही आपल्या घटनेच्या दृष्टीने भयानक घटना आहे.
आणि हे अशा जर घटना होत राहिल्या तर वकिलांना वकिली करणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळं निश्चितच ही झालेली घटना जी आहे आणि आज महाराष्ट्रभर जे काही वकिलांनी आंदोलनं, धरणे आंदोलनं, मोर्चे वगैरे काढलेले आहेत, त्याचाच हा निश्चित ही निंदनीय बाब आहे की संरक्षणकर्ते जे वकील आहे त्यांना रस्त्यावर यावं लागलं. अशा ज्या घटना घडत आहे या घटनेसाठी आज वकिलांसाठी जे काही प्रोटेक्शन ॲक्ट येणं गरजेचं आहे. आणि निश्चितच ह्या निमित्ताने मी वकील संघातर्फे अशी विनंती करतो की महाराष्ट्र सरकारने वकिलांसाठी जो प्रोटेक्शन ॲक्ट येऊ घातलेला आहे तो निश्चितपणे ताबडतोब त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशी मी सर्व वकील संघाच्या वतीने विनंती करतो. आणि त्याचबरोबर जे वकील दाम्पत्य आहे त्यांच्यावरही ज्या कुटुंबावर जी आघात झालेला आहे त्यांना मी सर्वांना सर्व वकील बंधूच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो.
जानेवारी रोजी
थोडं कुठं मोबाईल बोर्ड येईल ना.
आमचे वकील बंधू आणि त्यांची पत्नी यांचं अतिशय निर्घृणपणे हत्या झालेली आहे. त्यांचं अपहरण करून हत्या केली आणि त्यामुळे वकिलामध्ये जी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे आणि तो संपूर्ण समाजाला न्याय देणारे असे वकील बंधू आणि त्यांच्यावरच हल्ला होत आहे आणि त्यामुळे या आढाव दाम्पत्याचा ज्यांनी अतिशय निर्घृण खून केला, हत्या केली, त्यांना कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यासाठी Maharashtra and Goa bar council आणि विशेषतः.